नमस्कार, मी अभिजित करणे, मुंबई तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे आमदार सुनील अण्णा शेळके, त्यांना आपलं स्वागत आहे. आज एका वेगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला नवीन नेता निवडावा लागला, काय झालं आतमध्ये?
नक्कीच <clears throat> दादांचं अकालीत जाणं हे कुणालाच रुचत नाही आहे आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीत जे मोलाचं योगदान दिलं त्यातले दादा आहेत. परंतु काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी घटना आहे त्या घटनेतल्या काही बाबी लक्षात आल्यावरती दादा हे राष्ट्रीय अध्यक्ष होते, सर्वे सर्वा होते, दादांक सर्व अधिकार पक्षाचे होते आणि दादा नसताना मग हे सर्व अधिकार तात्काळ लगेच आपण सुनेत्रा वहिनींकडे दिले पाहिजे असा सर्व आमदार आणि प्रमुख नेते मंडळींचा निर्णय झाला. म्हणून आज पहिल्या प्रक्रियेमध्ये गट स्थापन करणं, सर्व आमदारांना एकत्रितपणानं विधिमंडळाच्या कामकाजामध्ये सुनेत्रा वहिनींच्या अधिकारात सर्वांनी आता कामकाज करणं ही पहिली प्रक्रिया आज पूर्ण करून घेण्यात आलेली आहे. आणि उपमुख्यमंत्रीपद जे रिक्त होतं ते सुनेत्रा वहिनींना दिले. आता इथून 5 वाजता शपथविधी होईल, त्यानंतर सुनेत्रा वहिनी देखील बारामतीला परत जाणार आहेत आणि काही दिवसानंतर मग बाकीच्या ज्या काही घडामोडी असतील, काही निर्णय असतील, भूमिका असतील त्या स्पष्ट होतील.
अण्णा, तुम्हाला याची कल्पना आहे की गेल्या काही काळापासून दोन्ही पक्ष एकत्र यावेत अशा भावना ज्या आहेत दोन्हीकडून व्यक्त केल्या जात होत्या. त्याची चर्चा दादांनी सांगितलं होते का जाहीर स्टेजमध्ये सांगितलं होतं की मी एकत्र आणायचं बघायला लागलो आणि तुम्ही काय करताय, तर ती पण एक भावना व्यक्त केली गेलेली होती. ज्यावेळेला आज सुनेत्रा वहिनी शपथ घेणार आहेत त्याला पवारसाहेब म्हणाले की आम्हाला या सगळ्या गोष्टीबद्दल काहीच कल्पना नाही आहे.
नाही, आज मला असं वाटतं की पवार साहेबांना सांगितलं की नाही त्यातली मला कल्पना नव्हती, परंतु हा सर्वस्वी अधिकार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या विचाराचे प्रमुख नेते किंवा विधिमंडळातल्या सहकाऱ्यांचा हा निर्णय होता आणि म्हणून या निर्णयामध्ये इतर पक्षातल्या नेत्यांना बोलवणं किंवा काही निमंत्रण देणं असं आज तरी ही वेळ नाही आहे. परंतु कायदेशीर प्रक्रियेतनं पहिले ही पूर्ण करू द्या. ही जी काही अधिकार आमच्या पक्षाच्या घटनेतनं दादांकडे होते ते सुनेत्रा वहिनींकडे गेले याचा आज आम्हाला समाधान आहे.
तुम्हाला असं वाटतंय की ज्या पद्धतीची टीका आता चालू आहे की थोडी घाई झालेली आहे, अजून थोडा शोक जो आहे तो काय ती एक प्रक्रिया आहे ती पूर्ण झाल्यानंतर आपल्याला करता आलं असतं, काही धार्मिक विधी पण बाकी आहेत अजून?
हे बघा, शेवटी आज सुनेत्रा वहिनींना सांगून व बारामतीवरनं मुंबईला येणं किंवा त्यांना मानाची तयारी करणं या मागं काही तांत्रिक अडचणी आहेत. त्या अडचणीतनं पक्ष वाढला पाहिजे, पक्ष मोठा झाला पाहिजे, पक्ष एक संघ राहिला पाहिजे, हे पहिलं आता पाहावं लागेल.
हो.
आणि दादांच्या नेतृत्वात जो पक्ष उभा राहिला तो पक्ष आज सुनेत्रा वहिनींच्या ताब्यात देणं किंवा त्यांच्या हातात सूत्र देणं ही प्रक्रिया आज होत असेल, विधिमंडळाचा संपूर्ण गटनेतेपदाचा अधिकार किंवा गटनेतेपद त्यांची निवड करून विधिमंडळातले सगळे कामकाज काय निर्णय घ्यायचे ते सर्व अधिकार सुनेत्रा वहिनींकडे दिलेत. म्हणजे हे उत्तरार्धी म्हणून आम्ही सुनेत्रा वहिनींका आज आपण पाहिलं पाहिजे आणि ती प्रक्रिया पूर्ण केली तर आता पुढं नंतर ना बाकीच्या बाबींना वेळ आहेच ना. आज कोण कुठं लगेच बाकींचा शपथविधी घ्यायचा आहे का काही निर्णय करायचा, अशी कुठली प्रक्रिया नाही आज.
तुम्हाला असं वाटतं की ज्या पद्धतीनं आता विलयाची चर्चा चालू आहे ती भविष्यामध्ये या नव्या नेतृत्वाच्या मध्ये पूर्ण प्रक्रिया सुरू राहील परत?
आता हे दोन्ही पक्षातल्या नेते मंडळींनी एकत्रित बसलं पाहिजे आणि त्यानंतर या चर्चेंना पण आज बोलणं मला असं वाटतं की उचित राहणार नाही आहे. 10-12 दिवस 15 दिवस गेल्यानंतर ना काहीतरी निर्णय करतील असं मला वाटतंय.
काही नेते जे आहेत ते असुरक्षित होत आहेत, पवार कुटुंब एकत्र येत आहे त्यामुळं, आणि म्हणून हे जे आहे एका प्रकारे काय घाई गडबडीत गोष्टी उरकण्याचा प्रयत्न आहे अशी चर्चा जी आहे, आरोप जे आहेत ते होऊ लागले.
हे बघा, चर्चा तर दोन्ही बाजूने होणार आहे. पवार कुटुंब कुटुंब आहे, पक्ष वेगळे जरी असले तरी एकत्र घ्यायचेत की नाही घ्यायचे हा सर्वस्वी अधिकार आज तरी पवारांकडेच गेला.
बरोबर.
दादांच्या पश्चात आज सुनेत्रा वहिनींकडेच अधिकार आहेत. त्यामुळे कुणी काय म्हणालं आणि कुणी जर अशा पद्धतीच्या चर्चा करत असेल तर त्या चर्चेला महत्त्व द्यावं असं वाटत नाही. आज मला एवढंच म्हणायचं की दादांच्या उत्तरार्धी म्हणून आपण अधिकारी म्हणून जर पाहिलं तर सुनेत्रा वहिनी यांच्याकडे जे सूत्र गेलेत त्याच्यात आम्ही समाधानी आहोत.
आता दोन प्रश्न उरतात. एक तर खाती कुठली, म्हणजे तीच खाती सगळी रिटर्न होणार का, हा एक प्रश्न, आणि दुसरा प्रश्न पालकमंत्री पुण्याचा आणि बीडचं जे आहे ते कायम राहणार का?
आता ह्या बाबतीत आज कुठली चर्चा केलेली नाही आहे. मंत्री किंवा मुख्यमंत्री महोदयांकडं आमच्या पक्षातले प्रमुख नेते मंडळी ज्यावेळेला बसतील, चर्चा करतील, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जी खाती होती ती खातीच पुन्हा देतील आणि जे पालकमंत्री ज्या जिल्ह्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ते राहील या बाबतीत शंका असण्याचं कारण नाही. मुख्यमंत्री देखील स्वतः संवेदनशीलपणानं या सगळ्या परिस्थितीकडे पाहत आहेत. मग असं कुठलंही राजकारण न करता सर्वजण महायुती म्हणून एकत्रितपणानं पुढे जातील असं मला वाटतं.
तुम्हाला ज्या वेळेला दादांनी पक्षामध्ये आणलं होतं, ज्या वेळेला तुम्हाला प्रवेश दिला होता, ते खूप ऐतिहासिक गोष्ट होती. म्हणजे कसं एका दिवसामध्ये तुम्हाला उमेदवारी देणं, बी फॉर्म देणं आणि या सगळं, आठवतंय तो किस्सा तुम्हाला, दादांची आठवण?
हो, तर <clears throat> रात्री 11:30 11:45 वाजता मला दादांचा फोन आला, सुनील तुला उमेदवारी देतो. मी म्हणालो दादा दुसऱ्या दिवशी मी सकाळी सगळ्यांना बोलवलं आहे आणि निर्णय घेऊन मी कळवतो.
मी निर्णय द्यायच्या आधीच उमेदवारी जाहीर करून टाकली, पक्षात प्रवेश पण नव्हता आणि तू लढ, आम्ही सगळे तुझ्याबरोबर आहोत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुझ्यासोबत आहे. पडत्या काळात त्या माणसाने मला उभा केला, हे मात्र मी नाही विसरू शकत.
काय तुमची भावना होती पहिल्यांदा ज्यावेळेला तुम्ही ऐकलं तेव्हा?
नाही यार, हे कोणालाच म्हणजे मान्यच नाही, नियतीलाच मान्य नसावं की अशी माणसं जाणं म्हणजे व्यक्तिगत 10-20 कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांचं नुकसान नाही आहे, महाराष्ट्राचं नुकसान झाले, पोकळी निर्माण झालेली आहे. कामाचा आवाका जर पाहिला आपण तर 35-40 वर्ष स्वतःसाठी लाईफ जगलेलाच नाही हा दादा व्यक्ती. ह्यांनी फक्त महाराष्ट्र के महाराष्ट्र, काम के काम एवढंच पाहिलं, त्याचं खूप वाईट वाटतं.
खूप खूप धन्यवाद अण्णा, तुम्ही मुंबई तकशी बोलल्याबद्दल. कॅमेरामॅन महेश सह अभिजित, Mumbai Tak.